नमस्कार. श्रीनिसर्गदत्त महाराज श्रीनिसर्गदत्त महाराज भाग एकशे त्र्याण्णव भाग एकशे त्र्याण्णव. श्रीनिसर्गदत्त महाराज म्हणतात की जिथे आपण आहे की नाही हेच भासत नाही त्या स्थितीला परब्रह्म असे म्हणतात. जिथे आपण आहे की नाही हेच मुळात भासत नाही त्या स्थितीला परब्रह्म असे म्हणतात. कधी वाटते आहे, कधी वाटते नाही. ही आपल्याजवळ असलेली ही आपलीच ओळख आहे आणि याच ओळखीला ज्ञान असे म्हणतात. आत्मज्ञान असेही म्हणतात. गुरुवचनामुळे सावध झालेला जो आहे, गुरुवचनामुळे सावध झालेला जो आहे त्याला काहीच हे कठीण वाटत नाही. तुम्ही असल्याचे ज्ञान हाच खरा आत्मानंद, हाच खरा स्वानंद, हेच खरे आत्मप्रेम. ही तुमची ओळख जेव्हा आपल्याच ओळखीमध्ये विराम पावते तेव्हा त्याला कैवल्य असे म्हणतात. सध्या तुम्ही जी ओळख वापरता ती फक्त कायेची आहे. तुम्ही आपल्याला ज्या ओळखीने ओळखता ती ओळख मात्र देहासारखी नाही. ऐकलेल्या गोष्टीमुळेच आपण नाना प्रकारची सुखदुःखे भोगतो. वास्तविक कोणत्याही सुखदुःख कळण्याचे जे काम आपण अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणामुळेच शक्य झालेले आहे. आपल्याच प्रकाशात ते प्रकाशित होतात. त्यांना म्हणजे सुखदुःखांना स्वतःचे असे अस्तित्व नाही हे जाणल्यावर जाणण्यावर त्या सुखदुःखाचा काहीच परिणाम होत नाही. स्वतःच्या ओळखीला आकाराचे म्हणजे देहाच्या आकाराचे रूप येऊ देऊ नका असे श्रीनिसर्गदत्त महाराज म्हणतात. देह आपण नव्हे म्हटल्यावर आपोआपच मूळचे व्यक्त असे चैतन्यच तेथे उरते. हे असे व्यक्त किंवा व्यापक ज्ञानाचे ज्ञान झाल्यावर आपण आपल्याला व्यक्तिमत्व व्यक्तित्व असे मानूच शकत नाही.
पगारात वाढ किती होणार, ती झाली की नाही, कधी होणार, याची बातमी जितक्या आत्मीयतेने, जितक्या कळकळीने आपण जीवाचे कान करून ऐकतो, तसे आमचे हे सांगणे ऐकले तरच त्याचा काही फायदा होईल, असे श्रीनिसर्गदत्त महाराज म्हणत. तुम्हाला जरी समजले नाही तरी ऐकणाऱ्याला मी स्वजातीय म्हणूनच ओळखतो. <clears throat> श्रीनिसर्गदत्त महाराज अजून एक फारच महत्वाचे सांगतात. ते म्हणतात, आमचे सांगणे जरी तुम्हाला काहीच कळले नाही तरी, आमचे सांगणे जरी तुम्हाला काहीच कळले नाही तरी आता फक्त ते ऐकून ठेवा, आठवणीत ठेवा. जणू जप करण्याकरता दिलेला तो एखादा नाममंत्र आहे असे म्हणा. कारण ऐकणारे जे आहे ते म्हणजे देव इंद्रिय, असे जे ज्ञानेंद्रिय आहे ते फारच दक्ष आहे. त्याच्यावर हे सर्व ऐकण्याचा निश्चित परिणाम होतो. तुम्हाला दिसते ते आत्मज्ञानच दिसते आहे. तुम्ही स्वतःला एक व्यक्ती समजून जरी ऐकत असला तरी त्यामुळे आमच्या सांगण्याला म्हणजेच ज्ञान प्रबोधनाला अडथळा येत नाही. आम्ही आमच्या दृष्टीने जे सजातीयच आहेत, आमच्यासारखेच आहेत, त्याच्याशीच आम्ही बोलत आहोत. एखाद्या व्यक्ती मानवाशी, एखाद्या व्यक्तित्वाशी आम्ही बोलत नाही. आता तुम्ही आमचे हे म्हणणे कसे साठवून ठेवणार? तुम्ही असल्याच्या जाणपणानेच हे धरून ठेवा. स्वप्नातील मारामार घडलेली नसते तरीसुद्धा ती मारामारी केली असे तुम्ही म्हणता. त्याप्रमाणे श्रीनिसर्गदत्त महाराज आपल्या सर्वांच्याच दृष्टीने मोठे आशादायक विधान करतात की हे जे तुम्ही ऐकता ते आपले कार्य केल्याशिवाय राहणार नाही. हे जे ऐकणारे जे आहे ते हे जे ऐकणारे जे आहे ते तुम्हाला न विचारताच तुम्हाला ते तुम्हाला न विचारताच शुद्ध करणार आहे. जरी तुम्ही स्वतः किडा मुंगी कोणत्याही रूपाने जगत असा, तरी चिंतन शांतता केवळ उगमापाशीच सापडेल. ती मिळवण्यासाठी तुम्ही उगमाच्या उलट दिशेनेच गेले पाहिजे. सूर्याचा किरण स्थानाचा शोध घ्या आणि सर्व काही मग ठीक होईल. तुम्ही तुमच्यातील मूलतत्व जाणत नाही, म्हणूनच तुम्हाला चिंता खाते. तुम्ही तुमच्यातील मूलतत्व जाणत नाही, म्हणूनच तुम्हाला चिंता खाते आणि भय हे उगीच घाबरवते. खरे पाहता चिंता व भय हा जगाचा प्रश्न आहे, तुमचा प्रश्न नाही, असे श्रीनिसर्गदत्त महाराज म्हणत. तुम्ही रेल्वेच्या डब्यात बसता, डब्बे पुढे पुढे सरकत राहतात, तुम्ही सरकत नाही. तुम्ही मात्र जसेच्या तसे जागच्या जागीच असता. तुमच्यावर डबे सरकण्याचा काहीच परिणाम होत नाही, कारण तुम्ही मूलतत्व आहात आणि मूलतत्वास कशाचीही गरज नाही. कोणत्याच बदला बदलाची, कोणत्याच परिणामाची गरज नाही. म्हणून मूल तत्वात स्थापित होणे हेच खरे महत्त्वाचे आहे. वस्तुतः हे मूलतत्व म्हणजेच स्वतःच स्व आहे. तुम्ही स्व मूलतत्व किंवा ज्ञान हेच शोधून काढा. काही जिज्ञासू या स्वच्या शोधात भारतासह जगभर भटकतात. श्रीनिसर्गदत्त महाराज म्हणतात, मी जे काही सांगतो किंवा बोलतो ते केवळ तुम्ही अगदी सावधपणे, अगदी साधेपणे, म्हणजे साधेपणाने आणि सावधपणाने ऐका, तेवढेच पुरेसे आहे. संदर्भ पाठलाग हा ग्रंथ, संपादक मार्क वेस्ट, पान नंबर अठ्ठ्याहत्तर. याच पुस्तकात श्रीनिसर्गदत्त महाराज म्हणतात, मी कोणत्याही शंकेशिवाय आहे. मी कोणत्याही शंकेशिवाय आहे, म्हणूनच मी जणू शंकराचार्य आहे. मी लोकांना शिकवतो असे तुम्हाला वाटते, पण मी ते देखील शिकवणे इच्छित नाही. जेव्हा लोक मला पाहायला येतात तेव्हा मी मात्र आनंदी होतो, पण तुम्ही खूप वेळा इथे येत राहावे असे मला मुळीच वाटत नाही. तुम्ही खूप वेळा यावे हे मी मुळीच इच्छा करत नाही. आपण असल्याच्या ज्ञानाशिवाय जगात आणखी दुसरा कुठलाही देवधर्म नाही. नावाने आत्मा, पण आपण नात्याने आपण आहोत. नावाने आत्मा पण नात्याने आपण. सदा सर्वदा आपल्याबरोबर काय राहणार आहे याचा विचार करणे म्हणजेच नित्य नित्य विवेक होय. म्हणजेच नित्यानित्य विवेक होय.
आपण असल्याचे ज्ञान ही मूळची गोडी आहे. ही आपलीच गोडी म्हणजे आपलेच आत्मप्रेम. हे आत्मप्रेम म्हणजेच मूळ माया. पण अमुक तमुक अशी आठवण, अशी याद म्हणजे गुणमाया. प्रेम आहे म्हणूनच तिथे स्वतःबद्दलची स्वतःची आवड आहे. गुरुवचन लाखो लोकांनी ऐकले, पण ते वापरायला कोणी घेतले हेच महत्वाचे आहे. गुरुने प्रमाण दिले, तू अगोदरपणाने असणारे असणेपणच आहे आणि हेच ब्रह्म आहे. पण पुढे काय? देहसंगती दुभंगते, पण आत्मसंगती मात्र कधीच दुभंगणार नाही. तुम्ही असलेल्या ज्ञानाची गुरु म्हणूनच पूजा करा. तुम्ही असल्याच्या ज्ञानाची गुरु म्हणून पूजा करा. त्याच्याने तुमच्यात काय बदल होईल? तो बदल तुम्ही तसे व्हाल तेव्हाच तो बदल तुम्हाला कळेल. आमच्या बोलण्यातील दोन चार वाक्य कोणी पोसायला घेतली तरी तेवढेच पुरेसे आहे. आमच्या बोलण्यातील दोन चार वाक्ये कोणी पोसायला किंवा पाळायला घेतली तरी तेवढेच पुरेसे आहे. सोहम हंसहा, सोहम हंसा हा चतुराक्षरी मंत्र आहे. ही एक प्रकारची सहजावस्था आहे. केवळ शुद्ध प्रत्यय हा एकच आहे, तो म्हणजे आपण आपण असल्याचा. ज्याला स्वरूप ज्ञान झाले आहे तो देहाच्या ओळखीपासून आपोआपच दूर जातो. आपल्याला आपण असल्याचे जे प्रेम आहे तीच महामाया होय. तिनेच सगळे जग जोडल्या गेले आहे. पण आपण स्वतःला देहाच्या रूपाने एक व्यक्ती मानतो आणि दुःखे भोगतो. तुम्ही असल्याची जाणीव हा ईश्वर असल्याचा पुरावाच आहे. आपण असल्याच्या जाणीवे वेगळा देव नाही. तुम्ही व्यवहार हवा तितका करा, त्याचा तुम्हाला दोष नाही. दोष आहे फक्त देहबुद्धीचा. आपण असल्याचे ज्ञान आहे म्हणूनच जीव, जगत, ईश्वर, ब्रह्म इत्यादी इत्यादी. आपण असल्याचे ज्ञान नसेल तर मात्र हे काहीही नाही. श्रीनिसर्गदत्त महाराज विचारतात, तू आहेस हे तुझ्या ध्यानात का नि कसे आले? तू आहेस हे तुझ्या ध्यानात का नि कसे आले हाच सर्वात मोठा प्रश्न आहे. तू आहेस म्हणजेच तू अगोदरपणाने असणारे असणे पण आहे हे तुला कोणी सांगितले आहे की ते आपोआपचेच आहे? तू आहेस हे तुला कळते म्हणूनच जीव जगत ईश्वर.
इत्यादी इत्यादी, लहान मोठा वगैरे वगैरे. तू आहेस हे कळले म्हणूनच हे सर्व आहे. हे सत्य पचायला कधी जड असते काय? मिथ्याच पचायला जड असते. बुद्धी तर मुळात नेहमीच सत्पक्षपाती आहे, ती नेहमीच सत्याचा पक्ष घेणार, म्हणून तिला हे सत्य पचायला काहीच जड नाही. आपणच जे नाही तेच आपण असे तुम्ही मानता, म्हणूनच तुम्हाला त्रास भोगावा लागतो. आपण नसलेले आपण असे मानल्यामुळे, आपण नसलेले आपण असे मानल्यामुळे सर्व गडबड झाली आहे. श्रीनिसर्गदत्त महाराज म्हणतात, ध्यान म्हणजे मी अमुक तमुक आहे हा अनुभवही दाबून टाकणे होय. देहाची ओळख तुमच्यामुळेच आहे, पण केवळ स्वस्वरूपाच्या अज्ञानामुळे तुम्ही देहाच्या ओळखीने राहता व आपण केवळ देहाच्या ओळखीनेच आहो असे मानता आणि देहाची ओळख आपल्यामुळेच आहे हे विसरता. आज जरी तुम्हाला आमचे म्हणणे काहीच कळत नसले तरी हे ज्ञान असे आहे की एकदा हे तुम्ही आमच्याकडून मन लावून कळकळीने ऐकले की ते मात्र कधीच फुकट जाणार नाही याची खात्री बाळगा. जगात म्हणण्याकरता म्हणा देवाचे दर्शन वगैरे वगैरे, पण ते आहे आपले आपणच घेतलेले दर्शन. तुमच्या जन्माच्या निमित्तानेच जगाचा जन्म झाला आहे, ते सुद्धा ह्या जुन्या पुराण्या अशा जगात. तुला जाग आली, तुला आहोतसे वाटले की लगेच जगाचा जन्म झाला. हे तुम्हाला आत्मज्ञान झाल्याशिवाय कळणार नाही. तुम्ही व्यवहार पुष्कळ करा, पण देहाच्या ओळखीने करू नका, देहाच्या ओळखीने जिवंत राहू नका, तर आत्मरूपाने जगा, आपल्या ऐश्वर्याने जगा. लोक अकारणच दुःखाकडे धावत आहेत, पण डहन दुःख आहे मात्र काळ सर्पाचे. मूल जेव्हा अगदीच लहान असते तेव्हा त्याला आपण मुलगा की मुलगी हेच कळत नाही, पण जसा जसा काळ जातो, तो वयात येतो, तेव्हा या ज्ञानात म्हणजे आपण मुलगा की मुलगी या ज्ञानात तो फसतो.
काळ पुढे पुढे जातच राहतो, त्यामुळे त्यांच्या आवडीनिवडी येतात, त्या वाढतात. कारण काय, तर काळ पालटला आहे. हा आहे काळाचा धर्म. म्हणून श्रीनिसर्गदत्त महाराज म्हणतात, तुम्ही फक्त हा काळ धर्म ओळखा, तुम्ही फक्त हा काळ धर्म ओळखा, त्यामुळेच तुम्ही दुःखी आहात. तुम्हाला फक्त इतकेच ओळखायचे आहे. हे सोडू, ते सोडू, संसाराचा त्याग करू, यामुळे काहीही होणार नाही. फक्त काळच ओळखा, फक्त काळ ओळखा. आम्ही हे जे सध्या तुम्हाला सांगतो ते फक्त ऐका, फक्त ऐका. ऐकल्यावर लगेच त्यावर उपाय करायला जाऊ नका. <clears throat> ऐकलेले फक्त ध्यानात ठेवा, ऐकलेले फक्त आठवणीत ठेवा, ऐकलेले फक्त स्मरणात ठेवा, त्याचा विसर पडू देऊ नका. म्हणूनच ते तुम्ही कळकळीने ऐका, सहज अवस्थेत ऐका. हीच साधी सरळ सोपी साधना आहे. असे करण्याचा परिणाम तुमच्यावर पाहिजे तसा निश्चित होणार, ही मात्र तुम्ही खात्री बाळगा. त्यामुळे हे सर्व ऐकणारे जे काही आहे ते देहासारखे, मनासारखे, बुद्धीसारखे, प्राणासारखे नाही, हे मग तुमचे तुम्हालाच कळेल. त्यामुळे तुम्हाला आनंद होईल, बरे वाटेल वगैरे वगैरे असे मी मुळीच म्हणत नाही. जे जसे आहे तसेच सांगतो. त्यामुळे जे जसे आहे तसे ओळखण्यातच खरे समाधान आहे. म्हणून काया, कायेचे नाव, कायेची जात वगैरे वगैरे आपण नाही, तरी पण आपण प्रत्यक्ष आहोत, इतके मात्र लक्षात ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. देह असतानाच आपण आणि देहातील चैतन्य हे दोन भिन्न भिन्न नाहीत. म्हणजे चैतन्य हे सदैव अपरिणामी, अविकारी, एकसंघ, जसेच्या तसे, अविभाजित, अमर्याद, आपले मूळचे एक पण न विस्कटू देता आहे, इतकेच जाणायचे आहे. हे सर्व ऐकून ह्याकडे फक्त लक्ष ठेवा, हे आठवणीत ठेवा. काही धरायला, काही करायला, काही सोडायला, काही टाकायला जाऊ नका. ऐकलेले ध्यानात तशाच धारणेने राहा. ऐकलेले ध्यानात ठेवून तशाच धारणेने राहा. काही म्हणजे काहीच करू नका. आपण मूळचे अगोदरपणापासून असणारे असणेपणच आहोत, या वेगळे काहीच असू शकत नाही. जर समजा काही असू शकलो असे जरी म्हटले तरी त्याला याच असणेपणाचा आधार हा घ्यावाच लागेल. काही असू शकतो असे करण्याकरता सुद्धा. कोणताही अनुभव हा केवळ बदलणाराच असतो, तो पाहुण्यासारखा असतो. काम झाले की तो लगेच पोबारा करतो. जागृत, स्वप्न, सुषुप्ती ह्या अवस्थात्रय अवस्था लक्षात घ्या. आपण असल्याचे ज्ञान ह्या तिन्ही अवस्थेत केवळ एक सारखेच आहे. जागृत, स्वप्न, सुषुप्ती या अवस्थामुळे आपण असण्याच्या ज्ञानावर या अवस्थात्रयांचा काहीच परिणाम होत नाही, कारण त्या तुमच्याच प्रकाशामुळे प्रकाशित होत आहेत. आणि जे परप्रकाशित असते ते कधीही मिथ्या असते, हा ठाम सिद्धांत आहे. कारण आपण असल्याचे ज्ञान हा आपण असल्याचेच ज्ञान या अवस्थात्रयांना प्रकाशित करत आहे. या अवस्थात्रयामुळे आपण असल्याचे ज्ञान प्रकाशित होत नाही, तर उलट आपण यांच्या अगोदरचे आहोत, कोऱ्या कागदासारखे आहोत, कोऱ्या पडद्यासारखे आहोत. मग त्यावर अवस्थात्रयांचे उमटणे जाणणे हे शक्य होत आहे. महत्भाग्याने तुमच्या कानावर हे सर्व पडत आहे. याचे स्मरण दिवसभर ठेवा. हाच मंत्र, हाच नाममंत्र समजा आणि हाच जपा, दुसरे काहीच करू नका. आणि झोपताना मात्र केवळ याच स्मरणात झोपा, याच जपात झोपा. आणि सकाळी जाग येताच निद्रा अजून पूर्ण गेली नाही व जागृती पण अजून पूर्णपणे आली नाही, त्या अशा सूक्ष्म संधिकाळी याचेच स्मरण करा. अगोदरपणाने आपणच असणेपणाने आहोत ही आत बाहेर पाहणारी दुर्बीण अशी समजा. पण दुर्बीण म्हणजे दुर्बिणीने पाहणारा नव्हे, पाहणारा असे काही नाही, फक्त पाहणेच आहे. श्रीनिसर्गदत्त महाराज म्हणतात, आत्मज्ञान नसतानाचे वैराग्य म्हणजे जणू चवताळलेला अहंकारच होय. आत्मज्ञान नसतानाचे वैराग्य म्हणजे जणू चवताळलेला अहंकारच होय. जे एकच एक आहे ते सदैव एकटेच राहणार, असे श्री सिद्धरामेश्वर महाराज म्हणत, कारण की ते एकटे म्हणूनच पूर्ण आहे.
आणि एकटे आहे म्हणूनच पूर्ण आहे किंवा पूर्ण म्हणूनच ते एकटे आहे. त्यात दुसरे असे काहीच नाही. दुसरा पदार्थ समजा आलाच तर तो थांबणार कुठे? दुसरा आला तर पहिल्याचा नाश झालाच समजा, तो जाणार कुठे समजा. पण पहिला जर अविनाशी परिपूर्ण एकटाच एक अविभाज्य आहे, जर अविभाज्यच आहे तर दुसरा कोण कसा येणार? दुसरा कोण कसा असणार? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माझा मीच परिपूर्ण आहे, एकटा एक सर्वत्र भरलेला आहे. पण जर दुसरा जर वाटत असेल तर जणू स्वतःचाच स्वतःला भ्रम झाला असेच म्हणावे लागेल. यालाच विकल्प म्हणतात. अध्यात्म ज्ञानाचा योगेश्वर संदर्भासाठी हा ग्रंथ आहे. प्रकरण साठ. एकच एक सर्व व्याप्त असताना, एकच एक सर्व व्याप्त असताना दुसरा पदार्थ कसा? दुसरा पदार्थच नाही ही खात्री म्हणजेच ज्ञान. दुसरा पदार्थच नाही ही खात्री म्हणजेच ज्ञान. एकच सूर्य तिन्ही काळी, सकाळ दुपार संध्याकाळ, वेगवेगळा नाही. वेळा वेगवेगळ्या आहेत पण सूर्य वेगवेगळा नाही. खरे पाहता दिवस रात्र असे काही नाही. त्यांना स्वतंत्र स्वतःची अशी सत्ता नाही. आपणच रात्र आहे, दिवस आहे, दुपार आहे, सकाळ आहे. हा आपलाच आपला भ्रम आहे. सूर्य म्हणतो मला सकाळ दुपार संध्याकाळ काहीच माहीत नाही. जणू सूर्य म्हणतो माझे पूर्ण ज्ञान तुम्हाला नाही, म्हणूनच तुम्ही अशी दिवस रात्र आठवडा पंधरवाडा महिना वर्ष संवत्सर युगे वगैरे वगैरे अशी खोटी खोटी गणता गणती करत आहात. मला तर यातील काही म्हणजे काहीच माहीत नाही. मला तर पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण खाली वर उपदिशा वगैरे वगैरे काहीच माहीत नाही. त्या सर्व तुम्हीच कल्पना करून करून <clears throat> अस्तित्वात आणले आहात. तर अर्थात तसे काहीच नाही, ह्या सर्व तुमच्या कल्पनाच आहेत. तुम्ही स्वतःलाच असे मर्यादित संकुचित समजता, त्यामुळे तुम्हाला असे वाटणारच, यात आश्चर्य ते काय? हे तुम्ही पक्के जाणा. व्याप्य आणि व्यापक असे काही नाही, सर्व एकसंघ अशी जाणीवच आहे. सर्व अभिन्न आहे. जशा माती दगड विटा चुना म्हणजे एक भिंतच भिंत.
तुकड्या तुकड्यात ती असू शकत नाही. त्याचप्रमाणे मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे स्वस्वरूपावरचे विवर्त आहेत. निष्क्रिय मन म्हणजेच सत्स्वरूप. निष्क्रिय मन म्हणजेच सत्स्वरूप. ही दोन्ही दोन नाहीत, एकच आहेत. चैतन्यालाच कामापुरते वापरले तर त्यालाच मन म्हणतात. मनाला स्वतंत्रपणे शोधायला गेले की मन मिळणार नाही, त्याऐवजी सत्स्वरूपच मिळेल. ब्रह्म आणि निष्क्रिय मन हे एकच. मनाची समजूत घालून घालूनच त्याला शांत करावे लागते. बळजबरी केल्यास त्याला मात्र दुप्पट जोर चढतो. मन, बुद्धी, चित्त, अहंकार इत्यादी केवळ माझ्याच अगोदरच्या असण्यावरच अवलंबून आहेत. त्यांना स्वतंत्र वेगळे अस्तित्व कुठे आहे? तेव्हा जर काहीच अभिन्न नाही, त्या अर्थाने मन, बुद्धी, चित्त, अहंकार एका अर्थाने सत्स्वरूपच ठरतात. तात्पर्य मी अगोदरचा असणेपणा म्हणून पाहणे रूप जर नाही तर, म्हणजेच डोळ्यात दृष्टी जर नसेल तर तो डोळा केवळ एक मासाचा गोळाच राहील. अगोदरच्या असणेपणामुळेच रसना जव चव कशी ती चाखू शकते, नाहीतर तिला जुन्या सडक्या बुटाच्या तळ्याचे कातडे लोंबकणारे असा केवळ लांब मासाचा तुकडाच म्हणावे लागेल. वस्तुतः सर्वांचा श्वास श्वास म्हणून सर्व प्राणीमात्रांचा एकच एक आहे. तो तुम्ही घेत आहात म्हणून तुमचा आहे, हा तुमचा केवळ भ्रम आहे. तुम्ही त्याला माझा देह म्हणता, तो केवळ मासाचा व्यवस्थित आकार असलेला अस्थिमज्जा मांसाचा रक्तमिश्रित चिखल याचाच एक गोळा आहे. ही देहाची निंदा नाही, ही वस्तुस्थिती आहे. रोज या देहगोळ्याला थोडे थोडे मरावे लागते. रोज याच्यात काही भार कमी होतो, पण लगेच दुपटीने तो भरल्या पण जातो. रोज जितका भार बाहेर टाकल्या जातो त्यापेक्षा दुप्पट भार आत पण भरल्या जातो. तात्पर्य सर्व ब्रह्मच आहे, पण त्यात आपण कोणी एक वेगळे निराळे स्वतंत्र आहोत, हाच आपला भ्रम आहे. ब्रह्म शब्द जर तुम्ही वारंवार उच्चारत बसले तर ब्रह्मशब्द उच्चारता उच्चारता त्याचा भ्रम केव्हा झाला हे कळत नाही. मुळात एकच एक तत्व आहे, पण ते एकच एक कसे हे समजण्याकरता, केवळ स्वतःलाच समजण्याकरता किंवा दुसऱ्याला समजून सांगण्याकरता त्याचे दोन भाग केवळ कल्पनेने करून एकच एक तत्व कसे आहे ते ओळखले जाते.
ती दोन तत्वे म्हणजे माया आणि ब्रह्म. माया म्हणजे जे नाही ते आणि ब्रह्म म्हणजे जे आहे ते. म्हणजेच सोंग ही माया आणि जे सोंग नाही ते ब्रह्म. ढोंग आणि सोंग खूप नाच नाच नाचते, पण ब्रह्म त्याला हरकत घेते तेव्हा मात्र सोंगाच्या नाचाला टिकून राहता येत नाही, ते आपोआप गळून पडते. म्हणूनच असे जे नाही ते गळून पडण्याकरता श्रीनिसर्गदत्त महाराज म्हणतात की तुम्हाला हे जे सर्व ऐकवण्यात येत आहे ते समजले नाही तरी प्रथम लक्षपूर्वक ऐका आणि आठवणीत ठेवा. हे आठवणीचे बीज तुमच्यात रुजू द्या. वेळ व संधी मिळताच ते आपोआप कार्यशील होऊन कामात पडेल. म्हणूनच श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तरी अवधान एकले दिजे, तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे. तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे. हे प्र प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका. म्हणजे केवळ लक्षपूर्वक ऐकण्याकरता जी तुमच्या ठिकाणची कळकळ आहे तीच कळकळ महत्वाची आहे आणि ही कळकळच जणू एका तऱ्हेचे बीज आहे, कारण जे कळकळीने ऐकले जाते तेच सदैव आठवणीत राहते. श्री एकनाथ महाराज म्हणतात, चुकल्या पुत्राची वार्ता, चुकल्या पुत्राची वार्ता सादरे ऐके माता. बरीच वर्षे खूप शोध घेऊन घेऊन हरवलेला मुलगा सापडत नाही, याच चिंतेत आणि दुःखात होरपळलेली माता जर कोणी त्या मुलाचा पत्ता सांगण्याकरता आला तर ती वार्ता ती जीवाची कान करून ऐकते व तो पत्ता नीट म्हणजे नीट लक्षात ठेवून, स्मरणात ठेवून योग्य ठिकाणी जाऊन त्या मुलाची गळाभेट घेतेच घेते. नमस्कार.